नाश्त्यासाठी असे गरमागरम पदार्थ असतील तर सगळेच आवडीने खातील, पण सकाळच्या घाई गडबडीमध्ये डाळ भिजवण्यासाठी फार वेळ नसतो. या पद्धतीने जर तुम्ही डाळ भिजवाल तर अवघ्या अर्ध्या तासामध्ये हा नाश्ता तयार होईल. खमंग कुरकुरीत, आतून अगदी सॉफ्ट आणि वरतून एकदम कुरकुरीत असे मेदूवडे आणि त्याचसोबत बोंड देखील. जराही सोड्याचा वापर न करता फक्त हा सिक्रेट पदार्थ घाला आणि बनवा खमंग कुरकुरीत नाश्ता. meduvada बनवण्यासाठी 1 कप उडदाची डाळ घेतली. मी जी डाळ वापरली आहे ती अखंड उडदाची डाळ आहे आणि त्याला उडीद गोटा असं म्हणतात. साधी डाळ आणि उडीद गोटा हे दोन वेगळे प्रकार आहेत. साऊथ इंडियन लोक प्रत्येक पदार्थामध्ये याच डाळीचा वापर करतात, त्यामुळेच तर त्यांचे पदार्थ हे अगदी अप्रतिम तयार होतात. आता 1 कप ही डाळ घेऊन 1 ते 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. बरं, ही डाळ मिळेल कुठे, तर कोणत्याही किराणा दुकानात किंवा डीमार्ट ऑनलाईनसुद्धा तुम्हाला सहज उपलब्ध होईल. नसेलच तर साधी उडदाची डाळ वापरूनसुद्धा तुम्ही हे पदार्थ बनवू शकता. 2 पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतली. डाळ लवकर भिजावी म्हणून यामध्ये घालायचं आहे 2 ग्लास कोमट पाणी. पाणी फार गरम करायचं नाही, अगदी कोमट पाणी आहे. पाणी घालून डाळ अर्धा तास भिजत ठेवायची आहे. अर्ध्या तासामध्ये बघाल डाळ अगदी परफेक्ट भिजली जाते, त्यामुळेच तर हे पदार्थ अगदी पटकन तयार होतात. हीच डाळ भिजण्यासाठी 4 ते 5 तास लागतात, पण अवघ्या अर्धा तासामध्ये अगदी परफेक्ट डाळ भिजली गेली. डाळीमधलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आणि थोडी थोडी डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी बारीक अशी दळून घ्यायची आहे. वाटलं की फार घट्टसर मिश्रण आहे तरच त्यामध्ये अगदी 1 ते 2 चमचेच पाणी घालायचं, पण फार पाणी घालायचं नाही, नाहीतर बॅटर पातळ होईल. मिक्सरवरनं दळताना वाटलं की मिश्रण फार घट्टसर आहे तरच त्यामध्ये पाणी घालायचं, तेही अगदी कमी वापरायचं, नाहीतर बॅटर खूप पातळ झालं तर मेदूवडे व्यवस्थित होणार नाहीत. मिश्रण बघाल तर अगदी बारीक दळून घेतलं आहे. जर मिक्सरवर दळायचं नसेल तर अगदी पाट्यावर वरवंट्यावर सुद्धा तुम्ही ही डाळ दळून घेऊ शकता. अशाच पद्धतीने राहिलेली सगळी डाळ दळून घेतली. त्यानंतर चमचा किंवा विस्करच्या साहाय्याने 5 मिनिटं हे चांगलं फेटून घ्यायचं, ज्यामुळे डाळीचं जे मिश्रण आहे ते हलकं होतं आणि meduvada असेल किंवा बोंडं असतील ते छान असे खुसखुशीत होतात. नाहीतर बऱ्याच वेळा meduvada तळल्यानंतर आतून अगदी घट्टसर गोळा तयार होतो. यासाठीच हे चांगलं फेटून घ्यायचं. आणि आता meduvada छान असा कुरकुरीत व्हावा यासाठी 2 चमचे घालायचं आहे तांदळाचं पीठ. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा यामध्ये हिंग घालायचा. 4 ते 5 हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घातल्या आहे. थोडासा कढीपत्ता देखील बारीक चिरून घालायचा. अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालायची. 2 चमचे ओल्या नारळाचे तुकडे यामध्ये घालून घ्यायचे. इथे मी कांदा आणि आलं वापरलेलं नाही. तुम्हाला आवडत असेल तर कांदा आणि आल्याचे तुकडेसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तांदळाचं पीठ घातल्यामुळे meduvada वरतून छान असा कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट तयार होतो.
1 ते 2 मिनटं हे चांगलं मिक्स करून घेतलं. मिश्रण बघाल तर छान असं फ्लफी झालं आहे. यामध्ये जरासुद्धा सोड्याचा वापर करायचा नाही, फक्त तांदळाचं पीठ वापरायचं आहे. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, ज्यामुळे मिश्रण हाताला चिकटणार नाही. तेल हलकंसं मध्यम आचेवर गरम करून घ्यायचं, गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आणि लगेचच यामध्ये बोंड सोडून घ्यायचे आहेत, जशी आपण भजी बनवतो. याच मिश्रणाची ही बोंड खायला अप्रतिम लागतात. meduvada बनवायला येत नसेल किंवा बऱ्याच वेळा तेच पदार्थ खाऊन कंटाळा देखील येतो, तर याच मिश्रणाचे तुम्ही हे बोंड एकदा बनवून खाल तर नेहमी हेच बोंड बनवून खाल, इतके अप्रतिम लागतात. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि बोंड तळून घ्यायचे आहे छान सोनेरी रंग येईपर्यंत. या मिश्रणामध्ये जरासुद्धा सोड्याचा वापर करायचा नाही, नाहीतर meduvada असो किंवा बोंड फार तेलकट होतात आणि ते खायलाही चांगले लागत नाही. गॅस मध्यम आचेवर ठेवून 5 ते 6 मिनिटं छान सोनेरी रंगावर बोंड तळून घेतले आणि बघाल तर बघता क्षणी खावेसे वाटतील इतके अप्रतिम हे बोंड तयार झाले आहे. गरमागरम बोंड नाश्त्यासाठी असो किंवा डब्यासाठी, चटणीसोबत खा किंवा नुसतेच खायलासुद्धा अप्रतिम लागतात. आता बोंड तर बनवले, पण याच मिश्रणापासून आपण udidvada म्हणजे meduvada बनवणार आहोत. वडे बनवण्यासाठी मी केळीचं पान वापरलं आहे. त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि मग वडा थापून घ्यायचा. पण हाताला थोडंसं थंड पाणी लावा, ज्यामुळे मिश्रण हाताला चिकटणार नाही. या पद्धतीने वडे बनवाल तर अगदी पटकन तयार होतात. बऱ्याच जणांना वडे थापायला येत नाही, त्यासाठी तुम्ही झाऱ्या किंवा उलथणंसुद्धा वापरू शकता. वडे तळताना तेल चांगलं गरम करून गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि वडे तळायचे आहेत. आता जर केळीच्या पानावर वडे बनवायचे नसेल तर हाताने सुद्धा तुम्ही वडे अगदी पटकन बनवू शकता. ही पद्धत मला सगळ्यात सोपी वाटते, यामुळे पटकन वडे तयार होतात. वडे तळताना तेल धूर निघेपर्यंत गरम करायचं नाही किंवा फार जास्त थंड कोमट तेलाचा वापर करायचा नाही, त्यामुळे वडे आतून तेलकट होतील, व्यवस्थित तळले जाणार नाही. एका बाजूने छान वडे तळून झाल्यानंतरच दुसऱ्या बाजूने तळून घ्यायचे. वडे तळताना गॅस मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवायचा आणि छान कुरकुरीत होईपर्यंत मेदूवडे तळून घ्यायचे आहेत. वडे तळताना जरासुद्धा घाई गडबड करू नका, नाहीतर आतून ते कच्चे राहतात आणि खायला चांगले लागणार नाही. खमंग कुरकुरीत बघता क्षणी खावेसे वाटणारे असे nashtyachepadharth एकाच मिश्रणापासून तुम्ही दोन वेगळे पदार्थ बनवू शकता. meduvada असो किंवा बोंड, जे बनवायला अगदी सोपे आहे. चटणीसोबत खा किंवा नुसतेच खायला सुद्धा चविष्ट लागतात. वडा बघाल तर अजिबात तेलकट झालेला नाही, कारण त्यामध्ये जरासुद्धा सोड्याचा वापर नाही. आतून छान मऊ आणि वरतून कुरकुरीत असा meduvada बनवायचा असेल तर ज्या काही टिप्स सांगितल्या आहेत त्या नक्की फॉलो करा. बेसन पिठाची भजी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल ना, तर एकदा या पद्धतीने ही भजी म्हणजेच बोंड जरूर ट्राय करा. बनवायला अगदी सोपी आहे, खायला तितकीच चविष्ट. नाश्त्यासाठी असो किंवा मधल्या वेळेत गरमागरम काही पदार्थ खायचा असेल तर ही रेसिपी जरूर ट्राय करा. आजच्या या दोन्हीही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.